श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि 27 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार असणार आहे. आणि या मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो खूप पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच या महिन्यातील गुरुवारच्या व्रताला एक विशेष असं महत्त्व दिलं जातं. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. श्रावण महिन्यात आपण भगवान शिवशंकरांची पूजा करतो, सेवा करतो. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. या महिन्यात आपल्याला माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची असते. या महिन्यात गुरुवारचं व्रत केल्यानं आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहते. घरात सुख, समृद्धी, वैभव यावं म्हणून देखील हे व्रत केलं जातं. गुरुवार हा खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आज गुरुवारी म्हणजेच 27 नोव्हेंबरला येणाऱ्या पहिल्या गुरुवारी आपल्याला एक सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. सुपारी ही खूप महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक शुभकार्यात सुपारीला एक विशेष असं महत्त्व दिलं जातं आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेतसुद्धा सुपारीचा वापर केला जातो. आपण जर सुपारीचे काही उपाय केले तर आपल्या घरात धनवृद्धी होण्यास मदत होते असं म्हटलं जातं. आपल्या घरातील पैशांच्या समस्या दूर करण्यासाठीच आपण हा जो उपाय आहे तर तो पहिल्या गुरुवारी आवर्जून करायचा आहे. आलेला पैसा हा आपल्या घरात टिकून राहत नसेल, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्याकडे पैसा हा येत नसेल तर हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आता बघा, बऱ्याच घरांमध्ये असं होतं की पैसा हा भरपूर येतो, घरातील व्यक्ती खूप कष्ट करतात, मेहनत करतात, पैसा घरात येतो, पण तो टिकून राहत नाही. काही अडचणी येतात आणि तो पैसा आपल्याकडून खर्च होतो. घरात सतत आर्थिक अडचणी येत असतात. अशा वेळी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी आपल्या या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा जो उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर जर बघा तुम्ही गुरुवारचं व्रत करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला नवीन 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. आपल्याला बघा नवीन करकरीत अशा सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. यापूर्वी या सुपाऱ्या कोणत्याही पूजेत वापरलेल्या नसाव्यात अशा 2 नवीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. त्याबरोबर तांब्याची 2 ताम्हणं देखील आपल्याला घ्यायची आहेत किंवा स्टीलच्या 2 प्लेटा घ्यायच्या आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता बघा गुरुवार असल्यामुळे आपण तर माता लक्ष्मीची जी पूजा मांडणी आहे तर ती केलेलीच असते. आणि नंतर ना ही जी सेवा आहे किंवा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्या घेतलेल्या दोन्ही सुपाऱ्या प्लेटमध्ये ठेवून हळदी कुंकानं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्या प्लेटमध्ये स्वस्तिकाची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदान एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर बघा, आपण घेतलेली दोन विड्याची पानं जी आहेत ती पानं आणि या दोन सुपाऱ्या आपल्याला त्या ताम्हणामध्ये ठेवायच्या आहेत. सुपारीवरती बघा पंचामृतानं आपल्याला सुरुवातीला अभिषेक करायचा आहे. ताम्हणामध्ये ठेवून अभिषेक करून झाल्यानंतर सुपाऱ्या आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत आणि विड्याच्या पानावरती अक्षदा आणि हळदी कुंकू टाकून आपल्याला या प्लेटमध्ये या दोन्ही सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. ज्या प्लेटमध्ये आपण जे दोन प्लेट आपण घेतलेली आहेत त्या प्लेटमध्ये आपल्याला या सुपाऱ्या आणि दोन विड्याची पानं ठेवायची आहेत. त्या पानांवरती वेगवेगळ्या प्लेटमध्ये या दोन्ही सुपाऱ्या ठेवून घेतल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा म्हणायचं आहे. जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा असेल तर त्या पुस्तकातील 165 जे पान नंबर आहे किंवा 165 पानावरती आपल्याला हे व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे. ते जरी त्याचं जरी वाचन केलं तरी देखील चालेल आणि नसेल तर गुगलवरती किंवा यूट्यूबवरती सर्च करून श्रवण केलं तरीही चालेल. आणि हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. गुरुवारची पूजा मांडलेली आहे तिथेच आपल्याला जे सुपाऱ्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला अंघोळ करायची आहे, नित्यपूजा करून घ्यायची आहे आणि या सुपाऱ्या लाल कापडामध्ये बांधून याची एक पोटली तयार करायची आहे. तुमची तिजोरी किंवा तुमचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल अशा ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती बांधून ठेवायची आहे. यामुळं धनवृद्धी देखील होते, पैसा आपल्या घराकडे यायला लागतो, लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. हा उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. पहिल्या गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा इतर कोणत्याही गुरुवारी उपाय केला तरीही चालेल. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.